लाल मिरची झाली स्वस्त, खरेदीला आला बहर. गुजरात मिरचीची आवक वाढल्यामुळे दर आले खाली. काही ठिकाणी भडकपणासाठी रंगांचाही होतोय वापर. प्रत्येकाच्या स्वयंपाकघरातील एक अत्यावश्यक पदार्थ म्हणजे मिरची पूड अर्थात तिखट. प्रत्येक डिशला स्वादिष्ट बनवण्याचं काम या तिखटामुळे होतं. लाल मिरची पावडर केवळ त्याच्या ज्वलंत चवीसाठी प्रसिद्ध नाही, तर त्याचे असंख्य आरोग्य फायदे देखील आहेत. अशा या मिरची पावडरसाठी अनेक प्रकारच्या मिरच्या खरेदीसाठी उन्हाळ्याच्या तोंडावर गृहिणींची लगबग सुरू होते. यंदा मात्र गुजरातमधून येणाऱ्या बेडगी मिरचीची आवक वाढल्यानं इथल्या बाजारातील मिरच्यांचे दर आवाक्यात आलेत. बेडगी मिरचीचा दर प्रति किलो दीडशे ते अडीचशे रुपयांपर्यंत खाली आला असून प्रति किलो आठशे वर पोहोचलेल्या जिऱ्यानंही दिलासा दिला असून प्रति किलो साडेतीनशे ते चारशे पर्यंत दर खाली आलाय. त्यामुळे सध्या मिरची आणि मसाले खरेदीसाठी बाजारात गृहिणींची गर्दी दिसतीये. चंदगड तालुक्याच्या नजीकच असणाऱ्या बेळगाव मार्केट यार्डात मिरचीची आवक मोठ्या प्रमाणात होत असून कर्नाटकातील सर्व भागासह आंध्रातल्या गुंटूरपर्यंतची बेडगी मिरची दाखल झाली आहे, ज्याचा दर दोनशे रुपयाच्या आसपास असून काश्मीरी मिरचीचा दर चारशे ते साडेचारशे रुपये प्रति किलो आहे. गतवर्षी उत्पादन घटल्यानं मिरचीचे दर गगनाला भिडले होते, मात्र यंदा उत्पादनात वाढ तर झाली आहे, शिवाय गुजरातमधून आवकही वाढली आहे. त्यामुळे सर्वसामान्यांच्या आवाक्यात हे दर आले असून मिरच्यांसह मसाले खरेदीसाठी गृहिणींची लगबग सुरू आहे. आर न्यूजसाठी राजेंद्र शिवणगेकर, चंदगड.